नमस्कार, RP recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत आंब्याचा शिरा. त्यासाठी आपण एक वाटी रवा घेतलेला आहे, अर्धा वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. इथे आपण एक वाटी दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला जरा जाडसर असेल असं घ्यायचं आहे. पाव वाटी आपण इथे आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे. इथे आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि पाव वाटी साखर घेतलेली आहे. साखर आपण कमी घेतलेली आहे कारण इथे आपला आंब्याचा पल्प गोड असतो, त्यामुळे साखरेचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य आपण आंब्याचा शिरा बनवण्यासाठी घेतलेला आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. आपण इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई आपल्याला चांगली तापवून घ्यायची आहे. इथे आपली आता कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण घेतलेलं आहे साजूक तूप. तूपसुद्धा आपल्याला आता हा विरघळवून घ्यायचं पूर्णपणे आणि हा तूप आपण आपल्या घरी बनवलेला आहे. याची व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे. आता आपण तुपामध्ये ड्रायफ्रूट्स चांगले फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला ड्रायफ्रूट्स मस्त लालसर होईपर्यंत चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आपण इथे काजू बदाम पिस्ता घेतलेला आहे. आता आपले इथे ड्रायफ्रूट्ससुद्धा छानपैकी असे फ्राय करून झालेले आहेत. तर आता आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स तेलामधून म्हणजे आपल्या तुपामधून काढून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच तुपामध्ये आपण रवासुद्धा मिक्स करून घेणार आहोत. आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप जास्त घेतलात तरीसुद्धा चालेल.
तुपामध्ये.
इथे आपण एक वाटी रवा घेतलेला म्हणून एक वाटी होईल इतकंच तूप घेतलेलं आहे. आता तूपसुद्धा आपल्याला चांगला रव्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला रवा चांगला खरपूस लाल रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण आपला शिरा चांगला फुलायला हवा. शिरा जर चांगला फुलायला हवा असेल तर रवा आपल्याला चांगला खरपूस लाल रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपला आता चांगला रवासुद्धा लालसर झालेला आहे. त्यामध्ये आपण आता दूध घेऊयात. पहिले एक वाटी आपण इथे एक वाटी रवा घेतलेला म्हणून एक वाटी जाडसर दूध घेतलेला आहे. दूधसुद्धा आपल्याला आता चांगल्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आणि दूध एकजीव होईपर्यंत आपण त्यांना अलटीपलटी करून घेऊयात आणि नंतर आपल्याला ह्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. आपण इथे पाणीसुद्धा गरम करत ठेवलं होतं. इथे आपण एक वाटी रवा घेतलेला, त्यामुळे आपण इथे अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणीसुद्धा आता आपल्याला चांगल्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपला लुसलुशीत असा शिरा तयार होईल. तुम्हाला जर दूध आवडत नसेल तर तुम्ही पाण्यामध्येच फक्त शिरा केलात तरीसुद्धा चालेल, तोसुद्धा खूप छान होतो. आता आपण दूध आणि पाण्यामध्ये मस्तपैकी असा रवा परत एकदा अलटीपलटी करून घेऊयात. इथे आपला असं जाडसर असा दुधामध्ये आणि पाण्यामध्ये रवा मिक्स करून झालेला आहे. यामध्ये आपण जो आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे तो सुद्धा मिक्स करून घेऊयात. आपण इथे आंब्याची बारीक पेस्ट न करता इथे आपण जाडसर असा पल्प काढून घेतलेला आहे, जेणेकरून आंब्याच्या फोडीसुद्धा रवा तयार झाल्यानंतर शिऱ्यामध्ये छान अशा फोडीसुद्धा आपल्याला दिसतील, म्हणून आपण जाडसर असाच पल्प काढून घेतलेला आहे. आता हा आपल्याला आंब्याचा पल्पसुद्धा रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
इथे आपला मस्तपैकी असा पल्कसुद्धा रव्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. बघा, दिसायलासुद्धा खूप छान दिसतोय आणि जाडसर असा पल्क आपण ठेवलेला त्यामुळे खूप छान दिसतोय. अजून ह्यामध्ये आपण आता पाववाटी साखर घेणार आहोत. साखरेचं प्रमाण आपण कमी घेतलेलं आहे कारण आंबा ऑलरेडी गोड असतो आणि हापूस आंबे म्हटल्यावर ते तर अजूनच गोड असतात, त्यामुळे आपण इथे आंब्याचा पल्क घेतल्यामुळे साखरसुद्धा कमी घेतलेली आहे. आता हे सुद्धा आपण एकजीव करून घेतलेलं आहे. साखर रव्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवूयात. 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं, जेणेकरून आपली साखर पटकन विरघळेल आणि चांगला असा गोडवा तयार होईल. म्हणून आपण इथे साखर विरघळण्यासाठी झाकण ठेवून घेतलेलं. आता आपण झाकणसुद्धा काढून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपण आता परत एकदा एकजीव करून घेऊयात, अलटीपलटी करून. मस्तपैकी असा आपल्या इथे लुसलुशीत शिरा तयार झालेला आहे. ह्यावर आपण आता वरून ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहोत. आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. इथे ड्रायफ्रूट्ससुद्धा आपण वरतून पसरवून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण आता रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात. म्हणजे पूर्णपणे पूर्ण रव्यामध्ये आपले ड्रायफ्रूट्स एकत्रित होतील आणि मस्तपैकी असे आपले ड्रायफ्रूट्ससुद्धा मिक्स करून झालेले आहेत. आणि इकडे आपला मस्तपैकी असा आंब्याचा लुसलुशीत शिरा तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.